AWAZbaglancha.
Malegaon शहराजवळ मुंबई आग्रा महामार्गावरील वाके फाटा इथं बस आणि मालट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील सोळा ते सतरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळतेय. दरम्यान रस्त्याच्या सुरू असलेल्या कामामुळे आणि संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे बस आणि मालट्रक यांची समोरासमोर धडक झाल्याची माहिती मिळतेय. जखमींना तात्काळ मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण आहे की दोन्ही वाहनांचे पुढील भाग एकमेकात अडकले असून अपघातात काही प्रवासी गंभीर जखमी झालेत. अपघातस्थळी परिसरातील नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलं. एस टी बस ही धुळ्याहून पिंपळगावकडे जात होती, तर कंटेनर मालेगाव येथून धुळ्याकडे जात असताना हा अपघात झालाय.